अजित गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त शाळेतील मुलांना वह्या वाटप. समाजरत्न अजितभाऊ गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त कुठलाही वायपट खर्च न करता लहान मुलांच्या स्वामी विवेकानंद शाळा मजरेवाडी या ठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. उपस्थित मान्यवर अरुणजी भालेराव, नगरसेवक महेश अण्णा गजधाने, अश्विन भैया गायकवाड, आयोजक ओंकार भैया गायकवाड, शिवाजी सुथार, इम्रान पठाण, आकाश गायकवाड, शुभम गायकवाड, अनिल चव्हाण, रोहन गायकवाड, बापू धीरे, वसीम छत्रींचे वाले, जमीर पटेल, सिद्धू, आयोजक AG foundation Solapur.
Solapur जिल्ह्याचा बुलंद आवाज, सोलापूर महानगरपालिकेचे नगरसेवक तथा समाजरत्न गायकवाड मित्र परिवारच्या वतीने जो जिल्हा परिषद शाळा मंजरेवाडी या ठिकाणी वह्या वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमास ज्यांचा वाढदिवस या ठिकाणी आज आहे, 30 तारीख ऑगस्टला आहे, त्यांचा या ठिकाणी ॲडव्हान्समध्ये ओंकार गायकवाड मित्र परिवाराच्या वतीने सत्कार करण्यात येणार आहे. त्यांना फेटा, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करावा. ओंकार गायकवाडला विनंती आहे की अजित भाऊचा सत्कार करावा, अजित भाऊंनी तो स्वीकारावा असं मी त्यांना विनंती करतो. त्यांना घालून त्यांचा सन्मान करीत आहे, तो त्यांनी स्वीकारावा. सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवून अजित भाऊ गायकवाड यांना आशीर्वाद द्यावा.